धवलसिंग मोहिते पाटील यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष पदावर सुरेश हसापुरे यांची वर्णी लागू शकेल. सुरेश हसापुरे यांची शिंदे परिवाराचे विश्वासू म्हणून ओळख आहे.
करमाळ्यात बिबट्याच्या बंदुकीनं अचूक वेध घेतल्यानंतर काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदाची लॉटरी लागलेले अकलूजचे डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी शिंदे परिवारालाच लक्ष्य करून गेल्या आठवड्यात पदाचा राजीनामा दिला. पण त्यांचा राजीनामा पथ्यावर पडला असून काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून ठोस भूमिका पार पाडत असलेले सुरेश हसापुरे यांना संधी अटळ आहे. विशेष म्हणजे शिंदे परिवाराचीही त्यांना पसंती आहे. सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे या परिवाराची काँग्रेस अशीच ओळख राहिली तर भविष्यात पक्षाची अवस्था शरद पवार आणि ठाकरे यांच्या पक्षाप्रमाणे होईल, याकडं प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचं लक्ष वेधून घेत डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी नाना पटोले हे माळशिरस दौऱ्यावर आले असता त्यांना भेटून राजीनामा सादर केला होता. त्यांचा राजीनामा पक्षाच्या पथ्यावर पडणार असून सुंठी वाचून खोकला गेला अशी भावना व्यक्त केली जात आहे. त्यामुळं या पदावर शिंदे समर्थक सुरेश हसापुरे यांची वर्णी लागेल अशी ही चर्चा असून अधिकृत घोषणा अपेक्षित आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जिल्हाध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील हे पुन्हा सक्रिय झाले होते. मात्र यावेळी काँग्रेसला भोपळाही फोडता आला नाही. याचं खापर त्यांनी सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर फोडलं. त्यांच्यामुळं प्रामाणिक कार्यकर्त्यांवर अन्याय होतो, तो आपण सहन करू शकत नाही, त्यामुळं अध्यक्षपदाचा राजीनामा देत असल्याचं सहा पानी पत्रातून त्यांनी स्पष्ट केलं होतं. डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांची अध्यक्ष म्हणून कारकीर्द प्रभावी ठरली नाही. कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांनी जबाबदारीनं सोलापूर लोकसभेची निवडणूक यंत्रणा हाताळली, ज्यामुळं खासदार प्रणिती शिंदे विजयी झाल्या. 10 वर्षात काँग्रेसचा 2 वेळा झालेला पराजय पुसून टाकला. ही वस्तुस्थिती पाहता डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या जिल्हाध्यक्षपदावर सुरेश हसापुरे यांची वर्णी लागू शकेल. हसापुरे यांची शिंदे परिवाराचे विश्वासू म्हणून ओळख आहे. दरम्यान जिल्हाध्यक्षपदासाठी पक्षाचे प्रवक्ते तथा प्रसिद्धी प्रमुख म्हणून गेल्या 10 वर्षांपासून कार्यरत असलेले सातलिंग शटगार हे देखील इच्छुक आहेत. शटगार हे व्यक्तिनिष्ठ नसून पक्षनिष्ठ आहेत. त्यामुळं जिल्हाध्यक्ष बदलला तरी शटगार त्या पदावर कार्यरत होते. अक्कलकोट तालुका अध्यक्षपदी आता त्यांची वर्णी लागू शकते. शंकर म्हेत्रे यांनी नुकताच पदाचा राजीनामा दिल्यामुळं तेथील पद रिक्त झालं आहे.